अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
गेल्या आठवडाभरापूर्वी लोणार तालुक्यात पोलिसांनी गांजाची शेती शोधून जवळपास दीड कोटी रुपयांचा गांजा जप्त करत कारवाई केली होती. ही घटना ताजी असतानाच आता मोताळा तालुक्यातील सिंदखेड लपाली गावातील शेतकऱ्यांच्या घरात गांजा आढळून आलाय. गोपाल मुंडाळे असे या शेतकऱ्याचं नाव असून त्याच्या घरात तब्बल चाळीस किलो गांजा पोलिसांनी जप्त केलाय. या प्रकरणात पोलिसांनी शेतकऱ्याला अटक करून पुढील कारवाई सुरू केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील धामणगाव बढे पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सिंदखेड लपाली येथील एका शेतात शेतकऱ्याने चक्क गांजाची लागवड केली असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी या शेत शिवारात छापा घालून हे गांजाचे शेतच शोधून काढलं. त्यानंतर पोलिसांनी शेतात असलेले घराची देखील झडती घेतली. या तपासात पोलिसांना घरातून जवळजवळ चाळीस किलो गांजा आढळून आला. गोपाल मुंडाळे असं या शेतकऱ्याचं नाव असून त्याला पोलिसांनी अटक केली आहे. तसेच या प्रकरणी पुढील तपास सुरू केला आहे. काल वीस डिसेंबरच्या सायंकाळी पोलिसांनी छापा मारून हा प्रकार उघडकीस आणला. गेल्या आठवडाभरापूर्वी लोणार तालुक्यात हत्ता शिवारात तुरीच्या शेतात गांजा लागवडीची घटना उघडकीस आली होती. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात आणखी किती ठिकाणी गांजा लागवड करण्यात आली आहे असा प्रश्न या निमित्ताने पुन्हा उपस्थित होत आहे. भारतात गांजावर पूर्णपणे बंदी आहे, तरीही लोक छुप्या पद्धतीने गांजाची लागवड करतात. काही जण व्यापार देखील करतात, त्याचे सेवन करतात. अशा प्रकारे आपल्या देशात हजारो वर्षापासून गांजाचं सेवन केलं जातं. वर्ष एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत गांजावर कुठल्याही प्रकारची बंदी नव्हती, पण राजीव गांधी यांच्या सरकारने एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये एन डी पी एस कायदा आणला. या कायद्यानुसार गांजावर बंदी घातली गेली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.